माजी पंतप्रधान एचडी देवेगौडा यांचे नातू प्रज्वल रेवण्णा याला अखेर एसआयटीनं केली अटक. अत्याचार व लैंगिक छळ प्रकरणात हासन मतदारसंघाचे खासदार माजी पंतप्रधान एचडी देवेगौडा यांचे नातू प्रज्वल रेवण्णा याला अखेर एसआयटीनं अटक केली आहे. रेवण्णा काल मध्यरात्री विमानाने जर्मनीहून बेंगलोर विमानतळावर येताच अटकेची ही कारवाई करण्यात आली आहे. त्याला आज न्यायालयासमोर उभं करण्यात आलं असून 27 एप्रिल रोजी रेवण्णा यांच्यावर लैंगिक छळाचा आरोप होऊन गुन्हा दाखल झाला होता. त्यांनी जवळपास 400 महिलांचं लैंगिक शोषण केल्याची माहिती पुढे येत असून त्यांच्या विरोधात 2 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. त्यानंतर त्यांनी परदेशात पसार झाले होते. काल 35 दिवसानंतर भारतात परतताच त्यांना अटक करण्याची कारवाई करण्यात आली आहे. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.